जय जिनेंद्र मंडळी, मी Vrushali Dodal Karewar आणि स्वागत आहे तुमचं इंडोर गेमच्या लुप्त होत जाणाऱ्या आजच्या या चौथ्या गेममध्ये. आजचा हा पत्त्यांशी रिलेटेड गेम आहे. हा देखील एक ग्रुप गेमच आहे आणि ग्रुप तुम्हाला समजण्यासाठी मी इथे घेतले चार पार्टिसिपंट, एच, ए, पी आणि वाय, आणि घेतलेत पत्ते. आजच्या आपल्या गेमचं नाव आहे गुलाम चोर. गेम अगदी सोपा आहे आणि हे सगळे गेम जे सुरुवातीला घेते ते अगदी छोटे छोटे मुलं देखील खेळू शकतात, त्यामुळे हे गेम सुरुवातीला सोपे सोपे गेम घेते. तर हे आहेत पार्टिसिपंट्स. पत्ते गुलाम चोर हा गेम आहे, म्हणून या पत्त्यांमधला एक गुलाम जो आहे तो एक कुठलाही गुलाम एक आपण बाजूला काढून ठेवणार आहे, तो खेळण्यात घेणार नाही आहे. कुठला पण एक गुलाम चालेल. हा एक गुलाम आलाय, त्याला आपण बाजूला काढलंय. बाकी जे Cards आहेत ते Cards या चौघांमध्ये वाटून घ्यायचे. हे आहेत आपले चार पार्टिसिपंट्स. तर या चार पार्टिसिपंट्समध्ये हे कार्ड वाटून घ्यायचे. या गुलामचं काम नाही आहे, याला आपण बाजूला ठेवून देऊयात. एक एच, ए, पी आणि वाय अशा चार पार्टिसिपंट्समध्ये आपण हे पत्ते वाटून घेऊयात. त्यांच्या त्यांच्यावर टाकले तरी चालतील. त्या चौघांनी नंतर ते Cards, त्या कार्ड्समध्ये जेवढे जेवढ्या जोड्या जोड्या असणार आहेत त्या जोड्या काढून घ्यायच्या आहेत. बघू शकतो आपण, हे झाले तिथे आता आपले वाटून पत्ते फिनिश. यातले जोकर मी काढून ठेवलेत. जोकरच्या जोड्या जोड्या असतील त्या ठेवल्या तरी काही हरकत नाही, पण मी बाजूला काढून ठेवले. इथे आलाय शेवटचा पत्ता, इथे पत्ते संपलेत. आता बघूयात आपण एचचे पत्ते. एचमध्ये जेवढ्या पण जोड्या आहेत, जोड्या जोड्या असलेले पत्ते आता काढून ठेवायचे. आता दाखवण्यासाठी मला हे पत्ते दाखवावंच लागणार, नाहीतर त्या त्या पार्टिसिपंटने आपापले पत्ते ठेवायचे जवळ. सेवन सेवनची जोडी झाली आहे, ही बाजूला काढून ठेवू. वन वनची जोडी झाली आहे, ही बाजूला काढून ठेवूयात. नाईन नाईनची पण जोडी झाली आहे इथे तयार. त्यानंतर आठ आठची पण जोडी झाली. बाकी एवढे पाच पत्ते त्याच्याकडे शिल्लक राहिले, हे असेच ठेवून घेऊयात आपण. आता एचे पत्ते बघूयात.
हे जोड्या असलेले पत्ते आहेत, यांचं काम आता आपल्याला नाही आहे. हे एचचे पत्ते झाले. आता एचे एची गुलामची जोडी निघाली, ती टाकून घेतलीत. परत इथं टू टूचे पण जोड्या झाल्या, सिक्सची पण जोडी झाली, ते काढून घेतलं आहे साईडला. आता जोडी नाही आहे कुठली, हेर झालेत एचे पत्ते. हे एवढे उरलेले एचे पत्ते आहेत, हे इथं ठेवून घेऊयात. त्यानंतर पी, पीसाठी पीकडे आहेत का नाही एक तरी जोडी. फोर फोरची जोडी झाली आहे, याच्या फार कमी जोड्या झाल्यात. एक एक्या एक्याची जोडी झाली आहे आणि एक तिर्री तिर्रीची जोडी झाली आहे. बाकी जोड्या नाही आहेत. हे पत्ते असेच या पीकडे ठेवून देऊयात. हे पीचे पत्ते आहेत. आता राहिलाय हा वाय. वायचे Cards घेऊयात काढून, पलटून बघूयात की कोणते Cards आहेत त्याच्याकडे. यामध्ये आहे राणीची पेअर झाली आहे, ती बाजूला टाकून घेऊत. फोरची एक पेअर झाली आहे आणि एक टेनची पेअर झाली आहे. बाकी अजून पेअर नाही आहे त्याच्यात. हे आहेत या वायचे Cards. आता हे Cards या पार्टिसिपंट्सनी यांच्याकडे असे न दिसता ठेवायचे, उलटे किंवा हातात पकडून न दिसता, बाकीच्यांना दिसले नाही पाहिजे. पण तुम्हाला समजण्यासाठी मी असे ठेवलेत, नाहीतर त्यांनी उलटे ठेवायचे. आता आहे यचची टर्न. यचनी त्याच्या पुढच्याचं कार्ड ओढायचं आहे. जसं की आता यच आहे, यचचा पुढचं आहे ए, तर यचनी एचा एक कार्ड ओढून घ्यायचं आहे त्याच्याकडे. कसं तर न दिसता तर असणार आहे, तर आता ए त्याचे Cards पकडेल अशा प्रकारे. यचच्या समोर हे त्याचे कार्ड असे पकडणार, म्हणजे यचला दिसले नाही पाहिजे अशा प्रकारे. आणि यच यामधून कुठलंही एक कार्ड असं उचलून घेणार, त्याला जे वाटेल ते. सपोज त्याने उचलले हे कार्ड टू, मग आता तो त्याच्या कार्डमध्ये बघणार टू आहे का एखादा. त्याच्याजवळ जर टू असेल तर टूची पेअर करून तो टाकून देणार, पण याच्याकडे टू नाही आहे, मग हा कार्ड हे ठेवून देणार. आता यचची टर्न झाली, आता एची टर्न. ए त्याच्या पुढच्याचा म्हणजे पीचा एखादा कार्ड ओढणार. समजा आता त्यानं पीचा ओढला हा कार्ड, आत्ता प्रकारेच तसंच धरायचं. पीचा हा कार्ड जर ओढला तर त्याच्याकडे निघाला बादशाह, तर एकडे बादशाह आहे पेअरसाठी, मग त्याने हा बादशाह यामध्ये टाकून दिला.
म्हणजे एक त्याची पेअर कमी झाली, त्याच्याकडे एवढेच पत्ते राहिलेत आता. आता आहे पुढे पीची टर्न. पी ओढणार वायचा एखादा पत्ता, त्याने वायचा ओढला हा पत्ता, सपोज हा पत्ता आहे सेवन, मग याच्याकडे सेवन आहे का, तर आहे. मग सेवनची जोडी तयार झाली. जोडी जोडी करायची, जोडी झाली पेअर झाली की टाकून द्यायची. त्या जे आपण पत्ते टाकलेत त्या पत्त्यांमध्ये, त्या पत्त्यांचं आता सध्या काम नाही आहे आपल्याला. एवढे पत्ते राहिले पीकडे. आता परत आहे वायची टर्न. वाय ओढणार आहे एचचा एखादा कार्ड. एचचा कार्ड ओढला त्याने, समजा हा ओढला, आता हा हा कार्ड ओढला, हा आहे गुलाम, पण गुलामची तर पेअर नाही आहे, मग हा गुलाम याच्याकडे राहील. परत आता एचची टर्न, एचने ओढला हा कार्ड, याच्यात आहे फाईव्ह, याच्याकडे फायची पेअर आहे म्हणून ही फायची पेअर याने टाकून दिली तिकडे. परत पीची टर्न, पीने ओढला एक पत्ता, त्याने ओढलाय सपोज हा पत्ता, यामध्ये निघाली आहे आठ, तर मग आठची पेअर तयार झाली त्याच्याकडे. नऊ पीची टर्न, आता आता पी ओढणार आहे वाय, वायचा एखादा कार्ड, वायचा ओढला त्याने हा कार्ड, फाय फायची पेअर झाली, ही फाय आणि हा फाय, फायची पेअर झाली, त्याने पेअर टाकून दिली. परत आता वायची टर्न, वाय ओढणार आहे एचचा एखादा कार्ड, त्याने एचचा ओढला हा नाईन कार्ड, नाईन ओढल्यावर नाईन नाईनची पेअर झाली म्हणून टाकून दिलं त्याने. आता परत एच ओढणार एचं, याने ओढला हा सिक्स, याच्याकडे काही नाही म्हणून हे ॲज it is राहणार. ए ओढणार पीचं, पीचा ओढलाय सपोज त्याने टेन, तर टेन आणि टेनची पेअर झाली म्हणून टाकून दिली. आता एकडे फक्त एक कार्ड राहिला. पी पी ओढणार सपोज, आता पीने ओढला हे कार्ड, हे कार्ड ओढल्यावर हे गुलाम आहे, याची पेअर नाही, हा कार्ड त्याच्याकडेच ठेवला. वायने ओढला हा बादशाह, बादशाह आणि बादशाहची किंग किंगची पेअर झाली म्हणून टाकून देणार. त्यानंतर यच, यचची टर्न आहे, तो आता एचा ओढणार, त्याने ओढला हा थ्री, तर हा थ्री इथे येणार. आता इकडे काही नाही, ए ओढणार परत पीचा, पीकडून त्याने ओढली सपोज ही राणी, त्याच्याकडे तर काहीच नाही, राणी झाली पी. आता पी ओढणार वायचा, त्याने ओढलेत हे थ्री, त्याच्याकडे नसल्यामुळे तो पत्ता त्याच्याकडे राहील. परत H, H sorry Y, Y ओढणार आता यचकडून, तर यचकडून ओढला त्याने सिक्स, सिक्सची पेअर पेअर त्याची तयार झाली, मग तो झाला फिनिश या गेममधून, कारण त्याचे सगळे पत्ते संपले. तसं तर एचे पण पत्ते झाले होते पूर्ण अगोदरच त्याने ओढल्यावर, तेव्हा पण तो फिनिश म्हणू शकत होतो आपण तिथे, पण त्यांना कंटिन्यू जर राहायचं असेल तर ते गेममध्ये राहू शकतात, आणि जर त्यांना स्किप व्हायचं तिथून की आमचे पत्ते संपले आम्ही स्किप होणार, तर ते स्किप देखील होऊ शकतात. तसं एसाठी ठेवलं होतं, वायला आपण स्किप होऊन बघूयात. आता एचची टर्न, एच ओढणार आहे एचा, एचा त्याने ओढले ही राणी, तर ही राणी आणि राणी इथे पेअर झाली, तो फिनिश झाला. ए त्याला राहायचं होतं म्हणून तो राहिला. तर आता एने ओढली ही थ्री. परत आता पीची टर्न, पी ओढणार आहे एचचं, त्याने ओढलेत हे टू. टू आणि टूची पेअर झाल्यामुळे तो झालाय कॅन्सल, सॉरी पेअर झाली ते टाकून दिले तिकडे. परत आता एचची टर्न, एचने ओढला या एचा थ्री, हे थ्री आणि थ्री पेअर झाली, हे झालेत सगळे पेअर झालेत सगळे. आता शेवटी गुलाम चोरचं मिनिंग काय, तर शेवटी हा गुलाम राहिला या पी कडे, पी या पार्टिसिपंट्सकडे हा गुलाम राहिला, म्हणजेच हा झाला या गेमचा गुलाम चोर. बाकी सगळे जिंकले, हा झालाय गुलाम चोर. मग याच्यावर पुढच्या वेळेस जे पत्ते वाटायची टर्न असेल ते असेल या पीची. तर असा होता हा गुलाम चोर गेम. अगदी सोपा, लहान मुलांना जोड्या जोड्या कळतात, त्यामुळे लहान मुलं देखील खेळू शकतात. तर हा हा गेम तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्या फ्रेंड्सला पण शेअर करा. हे जे लुप्त होत जाणारे गेम्स आहेत हे आपण या चार दिवसापासून टाकणं सुरू केलं आहे आणि याच्या आधीचे गेम बघायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या त्या त्याच्या आधीच्या आधीच्या गेमची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही ते बघू शकतात. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका नवीन गेमसोबत. तोपर्यंत टेक केअर, धन्यवाद.